नमस्कार, मी रमेश काकासाहेब शिंदे, छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्राचा महाकवी या राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धेत मी माझी कविता सादर करतोय. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सल. मिरुगाच्या वखुताला शेतीचं काम येतं, मिरुगाच्या वखुताला शेतीचं काम येतं, वखर नाही पास नाही ध्यान बैलाचं येतं. वाट पावसाची पाहता याद हिरीचं पाणी येतं, किती लपविलं तरी डोळ्यामध्ये आसू येतं. मातीमध्ये खपण्याची शेतकऱ्याची जात, मातीमध्ये खपण्याची शेतकऱ्याची जात, इकताना इसरलो काळ्या आईचं नातं. मीठ पिठासाठी इकले गुरं ढोरं शेण खत, मीठ पिठासाठी इकले गुरं ढोरं शेण खत, फटका त्याचा असा आलं पाठीवर पोत. आठवता काळ सुखाचा, आठवता काळ सुखाचा, क्षणाला हरिक वाटत, कधी भरल्या हातानं तान माझं खेळत. तवा बैलगाडीनं जत्रेला जाणं होतं, तवा बैलगाडीनं जत्रेला जाणं होतं, आला मुसाफिर कुणी भरल्या हातानं जात, आला मुसाफिर कुणी भरल्या हातानं जात. झाली भरल्या संसारावर निसर्गाची मात, झाली भरल्या संसारावर निसर्गाची मात, घरामध्ये तीन जीव हवा पाणी पित, खळगी कशी भरू आता हीच भ्रांत, माझं तरी बरंच तहानुलं मात्र निपचित. अशी कशी रे निर्मात्या तुझी बी करामत, अशी कशी रे निर्मात्या तुझी बी करामत, छळण्यासाठी का तुला गरीबच दिसत. रडून थकले रे डोळे जग कसं हसत, रडून थकले रे डोळे जग कसं हसत, आता मला माझं उघड मरान दिसत. एक सळ काळजात रुतली, एक सल काळजात रुतली, हसू ओठावर येत, टपोर थेंब पावसाचा ढेकळाचं चुंबन घेत. धरित्री नटून थटून हिरवा शृंगार पांघरते, धरित्री नटून थटून हिरवा शृंगार पांघरते, कोंबाचं पीक होता बळी आनंदानं नाचत, बळी आनंदानं नाचत, बळी आनंदानं नाचत. धन्यवाद.